दूध भेसळ नियंत्रण समितीची वात्सल्य डेअरीला अचानक भेट. दूध व दुग्धजन्य पदार्थांचे नमुने घेतले. भेसळ थांबवण्यासाठी अचानक भेटीस सुरुवात. सण उत्सवाच्या अनुषंगाने कार्यवाही. सण उत्सवांच्या दिवसांमध्ये दुग्धजन्य पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ केली जाते. त्याचा नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अशी भेसळ थांबवण्यासाठी जिल्हास्तरावर समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या वतीने ठिकठिकाणी अचानक भेटी देऊन पाहणी केली जाणार आहे. त्यास आज सुरुवात झाली असून लोहारा MIDC येथील वात्सल्य डेअरीला अचानक भेट देण्यात आली. या भेटीत नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. राज्यात मोठ्या प्रमाणावर दुधात भेसळ होत असल्यामुळे एकूण दूध उत्पादन व मागणी यामध्ये तफावत निर्माण होऊन राज्यात दुधात कृत्रिम तुटवडा निर्माण होत आहे. त्याची परिणिती दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या दुधाला रास्त दर मिळत नाही. याशिवाय दूध भेसळीमुळे जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. या अनुषंगाने शासनाच्या निर्देशानुसार भेसळीला पायबंद घालण्यासाठी जिल्हास्तरावर दूध भेसळ नियंत्रण समितीचे गठन करण्यात आले आहे. या समितीच्या वतीने दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादक, विक्रेते यांच्याकडे अचानक भेटी देऊन पाहणी केली जाणार आहे. सध्या सण उत्सवाच्या दिवसांना सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीने अचानक भेटीला सुरुवात केली आहे. आज जिल्हा दूध भेसळ नियंत्रण समितीद्वारे लोहारा MIDC येथील वात्सल्य डेअरीला सकाळी अचानक भेट देऊन पाहणी केली. समितीच्या वतीने वेगवेगळे उत्पादक विक्रेत्यांना नियमित अचानक भेटी देण्यात येणार आहे. भेटीप्रसंगी समितीचे अध्यक्ष तथा अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विजय रहाटे, अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त गोपाल माहुरे, तसेच GP Dande, AA Upalap, वैद्यमापन शास्त्र विभागाचे उपनियंत्रक AM Kharat तसेच RR Gavai, जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी डॉक्टर जया राऊत उपस्थित होते. यावेळी डेअरीमध्ये दूध उत्पादकांकडून घेण्यात आलेल्या गाईच्या दुधाचे 10 नमुने घेण्यात आले. भेसळकरिता वापरण्यात येणारे साखर, स्टार्च, युरिया आदींचा वापर करण्यात आला का त्याची तपासणी करण्यात आली. तपासणी अंती दुधात भेसळ आढळून आली नाही. अन्न व औषध प्रशासन विभागाद्वारे पनीर, कुंदा, पाश्चराइज्ड गाय दूध, पाश्चराइज्ड स्टँडर्ड दूध असे एकूण 4 नमुने तपासणीकरिता प्रयोगशाळेला पाठवण्यात आले. वैद्यमापनशास्त्र विभागाद्वारे सर्व मापन तपासणी करण्यात आली. दुग्धजन्य पदार्थांचे निर्माते, विक्रेते यांनी दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांमध्ये कुठल्याही पद्धतीने भेसळ न करता नागरिकांना उत्तम दर्जाचे पदार्थच विकावेत असे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यामध्ये कुठेही भेसळ दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांची विक्री होत असल्याचं आढळल्यास दुग्ध व्यवसाय विकास विभागास तक्रार नोंदवावी असे आवाहनही समितीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.